हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. तर शिवत होती भाऊ बहिणीनं कपडे. ती काय जम्पर शिवत होती, जम्पर दाखवते तुम्हाला मी जम्पर शिवलेलं. जम्पर ती काय कपडे शिवायचं काम चाललं होतं माझं. दिसतंय का? हो का, लय राडा झालाय आता जम्पर कापलेल्याचा, म्हणजे शिवलेल्याचा. तुकडं तुकडं पडतात ना. अजून जेवण नाही झालं, योगी पण नाही जेवली, मी पण नाही जेवली. योगीचं पण भुसकाट ना भुसकाट पडलंय आज काम करू करू. ती भांडी झाडून कपडे, आज वातावरण पण बिघडलंय. चल ना, चटणी चपाती खाऊ. काय कालवण करू? चक्कर यायला लागली मला. चल. हा पडू दे तिकडं, मी नाही गावात जायची. चल ना उलशी का गडीभर ही करू, पोटाला आधार करू, मग करू काहीतरी. चल अगं चल ना. काय बया तुझं एक आहे माझ्या डोक्याला कार. चटणी आहे की का नरड्यात ना उतरत नाही. काय बया आहे बया. चल. कालवण नाही काय करायला. मग घे, चल काढ, सोलायला घे. कुठे सोललेली? सगळे सोलली का ती? एक तर जम्पर शिव शिव झालं मानपाटी एक माझ. चुलीवर स्वयंपाक केलाय मी आणि वातावरण बिघडलंय बरं का आज भावा बहिणीनं. आता ती काय कालवणाशिवाय जेवणार नाही, कालवण असलं तरच भाकर खाईल ती. आता मला हाय चटणी खायची सवय, तिला नाही चटणी खायची सवय. तर करती उलीशी शेंग. तिशी अजून सोलली असती तर मस्त केली बाई. अगं हाय की नगभर भेंडी योग्य योग्य हो. कसली हाय का ही फस्तुली? काय बाई, ज्याचं करावं भलं ती म्हणतय माझच खरं. शेंगदाण्याचा संप झाला काय? शेंगदाणे घेऊन ये बर तिकडून जा. हाय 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 ग हाय. म्हणलं संपलं संपलं कसं उलसक राहिले तर या.
काय आता कालवण करते. दोघींनी कालवण नव्हतं, म्हणजे आपलं कालवण असल्यामुळं दोघी राहिलो जेवायचं. मी आणि योगी जेवलीच नाही, बाकीची गेली सगळी जेवून. शेंगदाणा संपल्यात, आता आणावं लागते. तर एवढी शेंग कुणाच्या नाकाला लावायची बाया? हो का, एवढीच नीट नाही केली होती शेंग, पण नीट नाही केली. आता माझं कसं आहे, आपलं पटापटा साधं सिंपल करत असते मी. अगाय कर आपलं शेंगदाणं. बाकीच्या सांडशी काय झाल्या ग? हा, उठ उठ, सांडा सांड बरं. ही शेंगदाणं कर आपलं. चल लवकर. लसणाची एक पुडी येडी वाकडे शेंग करणार आहे, देते तिला पोटाला भरती करून. चटणीवर खायचं ती काय म्हणतात का नाही, चटणीवर खायची होती तिथं आपलं. लसूण सोल थोडा.
अवघड आहे बाबा.
अवघड नाही, सोपं आहे, लय सोपं आहे लसूण सोलायचं.
कुठे आहे लसूण?
हे काय खाली आहे इथं. लसूण सोलायचं एवढं अवघड आहे वय? बाळाव त्यातलं लेकरू सोलल की.
लागलं, दुखतंय पोटात लागलं दुखायला.
कुशालच बाय म्हणते अवघड आहे बाबा, म्हणजे कसं काय करायचं? ए भाजले, चटका बसला.
आळ्या बिळ्या बघितल्या का?
कशात?
शेवगा.
म्हणजे शेंगात नीट करतानाच आळ्या बघतात का? आळ्या सोलून टाकून मग करते ते आळ्या.
त्यात हे बारक्या आळ्या असल्या त्याला.
कुठल्या आळ्या? ए येडमाट, डोक्षाला लागली का काय?
हो, येडे झाले येडे.
पागल झाली पागल तू. मेंटल कारखाना.
हम्म. होय ग. खरं आहे तुझं. घे.
अशी झपटावाय पाहिजे ना, नको म्हणूस तर हाणाय पाहिजे.
हान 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 तू हान.
नाही तुला एकदा हाताखालूनच काढते, थांब.
हान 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 हान.
हाणणारच आहे.
हान हान हान.
मग हो.
हा, हान हान.
दे इकडं.
घे तुझी मनोकामना पूर्ण करून घे.
ती आण. त्या मिक्सराचं भांड आण लवकर. अशी तिखट करते एवढी ना, खाल्लीच नाही पाहिजे शेंग. सगळ्या शेंगाची मालकी मीच झाली पाहिजे. झाले शेंग टाकली बरं का भाऊ बहिणीने शिजायला. पाताळ करू का गोलशिक? पाताळ करू? आ, पाताळ करू का?
होईल आता 5च मिनिटात होईल शेंग. 5 मिनट में आपली शेंग तयार खाने को. हा, आणि मग मैन योगी पोटभर जेवणे को आणि तरसावानी योगी झोपणे को आणि मी झंपर शिवणे को. बरोबर का नाही? मग
आंघोळ करणे.
हाँ, हमको जेवणे को बहुत उशीर हो गया. माणसांचं दोन दोन टाइम झाला असते, आमचा अजून एक टाइम नाही.
2 वाजलेलं कळलं नाही.
हा?
2 वाजलेलं कळलं.
मग काय, मग काय तर बसती आता मी इथं कालवान शिजस तर. मला जम्पर शिवायच्यात. मी किती शिवलं जम्पर? दोन शिवलं ना.
होय ना?
हा.
झालं.
हा.
गिरायकाच होतं.
गिरायकाच आहे तर गिरायकाच चार पैसे होत्यात तेवढंच.
मग काय?
हा?
मग काय तर.
परपंचाला लय लागतं या. अरे संसार संसार, जवा तवा चुल्यावर, मग हाताला काय, हाताला चटके, मग मिळते भाकर.
मग पोटाला भाकर.
हा, तर टीव्ही तर काय बघायला संध्याकाळचाच थोडासा टाइम असतो बरं का भाऊ बहिणीनं. ती पण आता दिवसभर वाटतं माणसाला, पण लय दमून जायचं काम असते ते दिवसभर. बुदबुदा पडायची काम आहे तर काय सांगायचं तुम्हाला, लय काम असतंय. चला मग भाऊ बहिणीनो, खाते भाकरी तुकडा जरा जीवाला खाल्लं म्हणजे जरा तरतरील आणि बरं वाटल जरा खाल्ल्या पिल्ल्यावर. मग घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आणि लाडक्या बहिणीचं पैसा कवा यायच्यात आहे सांगा जरा, म्हणजे तेवढं चार पैसे आपलं मजा बाजारात बाजार हाट आणायला होईल व, म्हणून विचारलं.
नाही तर.
तर चला, बाय बाय सगळ्यांना. गुड नाईट नाही, गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग, तिन्ही बी सांगती. म्हणजे कोणचं असेल ती तुम्ही घ्या. गुड नाईट असलं तर गुड नाईट घ्या, गुड आफ्टरनून असलं तर गुड आफ्टरनून घ्या आणि गुड मॉर्निंग असलं तर गुड मॉर्निंग घ्या. चला, बाय.
Bye bye.